श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला केस गळणे गळणे कमी होण्यासाठी आणि केसाची वाढ होण्यासाठी मी जे तेल घरी बनवते त्या तेलची आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्यासाठी मी पाऊण वाटी खोबरं तेल घेतलं आहे, एक चम्मच जवस घेतला आहे बारीक करून आणि त्यानंतर कलोंजी एक चम्मच घेतलेला आहे. कलोंजी घेतल्यानंतर आपण मेथीदाणा असतो ना, त्या मेथीदाणा पण एक चम्मच मेथीदाणा बारीक करून घेतला आहे एक चम्मच. त्यानंतर आपल्याला एक चम्मच आवळा पावडर लागेल आणि आता आपल्याला थोडेसे कढीपत्ता लागेल आणि आपल्याला त्याच्यासोबत एरंडेचं तेल पण लागणार आहे. बस इतक्या कमी सामानमध्ये आपण घरच्या घरी चांगलं आणि शुद्ध तेल घरी बनवायचं आणि आपल्या केसाला लावायचं. केसासोबत कोणतेही केमिकल वापरण्यापेक्षा, कोणती वस्तू अशा दुकानातून आणण्यापेक्षा घरीच तुम्ही तेल बनवा आणि आपल्या केसाची काळजी घ्या. हे केस आठवड्यातून एक दिवस लावायचं आहे, रात्री लावायचं आहे आणि सकाळी केस धुवून घ्यायचे आहे स्वच्छ. केसाच्या मुळाशी लावायचं आपल्याला हे. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्तानंतर एक चम्मच आपण कलोंजी घेतला आहे, कलोंजी टाकलेला आहे. जवस बारीक करून घेतला एक चम्मच, ते पण त्याच्यात टाकून घेऊया. त्यानंतर आपण मेथीदाणा बारीक केलेला आहे, तो पण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण. तेल एकदम कमी गॅसवर ठेवा, जास्त गरम करू नका, नाही तर हे सगळं जळून जाते लगेच, सगळं पावडरमध्ये आहे ना त्यामुळे. आणि आवळा पावडर पण एक चमच त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. आणि हे सगळं आता पाच ते सात मिनटं छान शिजू देऊ द्या. सगळ्या जे आपण जे टाकलेले आहे इन्ग्रीडियंट ते छान त्याच्यामध्ये तेलामध्ये छान ते शिजून गेले पाहिजे आणि एकदम जाळू पण नका, नाही तर काळं होते तेल. आणि सात ते पाच ते सात मिनटं झालं की गॅस बंद करून देऊया आणि हे तेल या कढाईमध्येच थंड होऊ देऊया. आता तुम्ही हे तेल तुम्ही आपल्या मुलींच्या केसामध्ये, आपल्या केसामध्ये पण लावा. केमिकलयुक्त तेल यूज करण्यापेक्षा घरीच तुम्ही तेल बनवा आणि लावा. तुमचे केस हंड्रेड पर्सेंट गळणं थांबतील आणि वाढतील पण, जे कधी नाही वाढत होते, जे थोडं कमी वाढत होते ते पण चांगले वाढायला लागतील. या तेलचा रिझल्ट येण्यासाठी तुम्हाला हे तेल तरी सहा महिने तरी यूज करावं लागेल तुम्हाला, तेव्हा आपल्या केसाला त्या त्या तेलाचा जो पोषण आहे तो चांगल्या पद्धतीने मिळून ते केसाची नवीन ग्रोथ पण होईल केसामधून. आता हे थंड झालं आहे, आपण एक छोट्याशा काचेच्या भरणीमध्ये हे गाळून घेऊया. छान असं स्मूथ तेल असलं की ते छान वाटते लावायला, नाही तर असं लावलं कचरा तर मग ते थोडंसं असं खसखस वाटते. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थंडगार तेल झाल्यानंतर एरंडेचं तेल एक चम्मच याच्यामध्ये आता मिक्स करून घेऊया. आणि हे एक एक दीड चम्मचही घेतला तरी चालेल. त्याच भरणीमध्ये आपण हे टाकून छान मिक्स करून घेऊया आणि हाताच्या आता आपण हे मिक्स झालं की बोटाने आपण हे तेलाच्या आपल्या केसाच्या मुळाला लावायचं आहे आणि हलक्या हाताने मालिश करून रात्रभर राहू द्यायचं आहे आणि सकाळी छान याला धुवून घ्यायचं आहे. हे तेल लावून जास्त म्हणजे एक दो दिवस राहू द्या, दोन दिवस राहू द्या असं नका करू. तेलचं पण काही लावण्याची एक पद्धत असते, ती एक लाव अगोदर लाव एक दिवस अगोदर लावलं की दुसऱ्या दिवशी धुवून टाकायचं. Thank you, bye. Swami Samarth, Shri Swami Samarth.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असतील तर माझ्या चॅ.